गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या कान्हा बाळा, यशोदेच्या कान्हा बाळा, याच्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा. यांच्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा. गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला. गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला. हा गोविंदा कुणाचा, हा गोविंदा कुणाचा.
हे या ठिकाणी आपलं सादरीकरण करत असताना ऑफिशियल्स आहेत, जे रेफरीज आहेत क्षीरसागर सर, त्यांच्या माध्यमातून आता तुम्हाला सूचना दिल्या जातील, त्यानुसार आपल्याला मानवी मनोरे रचायचे आहेत. Over to Kshirsagar sir.
धन्यवाद. श्री गजानन गोविंदा पथक हर्णे राजवाडी यांचं आता सादरीकरण होतंय. पुन्हा एकदा आपण नियमांची उजळणी करूया. जागेवर उभे राहून आपल्याला सलामी द्यायचे. आपल्याला जे थर लावायचे ते तिथे रिबन आहे, त्या ठिकाणी आपल्याला थर रचायचे आहे. जागेवर दोन्ही पायांवर उभे राहून आपल्याला हे थर रचायचे आहे. कुठल्याही गोविंदाने एकमेकांना स्पर्श करायचा नाही. खांद्यावर हात, पाठीवर हात, पायावर, गुडघ्यावर असं कुठल्याही प्रकारे आपल्याला हात एकमेकांना ठेवायचा नाही, धरायचं नाही एकमेकांना. त्याचबरोबर खाली बसायचं नाहीये कोणी. आणि बजरचा आवाज सुरू होताच आपण थर रचायला सुरुवात करायची. आपली वेळ तेव्हापासूनच सुरू होईल.
आणि जर बजरच्या आवाजापूर्वी आपला कुठला प्रयत्न दिसेल तर आपले हा प्रयत्न थांबवण्यात येईल, याची नोंद घ्यायची. त्याचबरोबर थर लावून झाल्यानंतर सलामी दिल्यानंतर आपला एक जरी गोविंदा कोसळला तरी आपल्या एकूण वेळेमध्ये 2 सेकंदाची वेळ ही अधिक नोंदवली जाईल, याची गोविंदांनी नोंद घ्यायची. धन्यवाद.
दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी दापोली तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष संतोष हजारे सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती करेन कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावे. संतोष हजारे सर.
श्री गजानन गोविंदा पथक हर्णे राजवाडी यांच्या माध्यमाचा हा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. सादरीकरण वेग चांगला धारण केलेला आहे आणि इथे मात्र यशस्वी सलामी पाहायला मिळते. कंट्रोल आणि त्या कंट्रोल मध्ये या ठिकाणी सावरले स्वतःला. चला टाळ्या होऊ द्यात या पथकासाठी देखील एकदा जोरदार दापोलीकर. शेवटचं गोविंद पथक आता सादरीकरण करणार. एकदा होऊ द्या, चला महिला वर्ग एकदा होऊ द्या जोरदार टाळ्या.
श्री गजानन गोविंदा पथक हर्णे राजवाडी दापोली यांनी सादरीकरणासाठी घेतलेला वेळ स्क्रीनवर 12 सेकंदाचा दिसतोय. आतापर्यंत जे 8 सादरीकरण झाले, या 8 सादरीकरणामध्ये देखील ही वेळ पहिल्या 4 मध्ये नक्कीच येण्यासारखी आहे, कारण अतिशय उत्कृष्ट.
श्री गजानन गोविंद पथक हर्णे राजवाडी या ठिकाणी बघा प्रयत्न करत असताना बघा वेग मात्र धारण केलेला आहे, परंतु थोडस या ठिकाणी स्ट्रगल करताना दिसत आहे. महत्वाचं या ठिकाणी तुमचा अटेम्प्ट असेल आणि तिथे थोडस हाताळताना आपण बघतोय वेग हा तुमचा राहतो. चला एकदा टाळ्या उद्या, टाळ्या उद्या, टाळ्या उद्या. खरंच प्रयत्न खूप छान होता या गोविंदा पथकाचा देखील. या पथकासाठी देखील मित्रांनो एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.